नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सालाबाद प्रमाणे यंदाच्या वर्षी देखील समताभूमी महाराष्ट्र राज्य महिला दहीहंडी उत्सव पुणे शहर महात्मा फुलेवाडा पुणे शहर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवासाठी महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या उत्सवादरम्यान महिलांना लागणारे आवश्यक घरगुती वस्तू, वॉशिंग मशीन, इस्त्री, मोबाईल, फ्रीज आणि इतर घरातील वापरातील सर्व आवश्यक वस्तू अशा विविध बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. महिलांना बक्षीस वाटप करण्यासाठी शहरातील सर्वपक्षीय मान्यवर, सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती, उद्योजक, त्याचप्रमाणे शहरातील मोठ्या संख्येनं समाजसेवा करणारे दानशूर व्यक्तिमत्व तसेच पक्षातील कार्यकर्ते आणि हितचिंतक यांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून महिलांना आवश्यक असणारे कुटुंबियांच्या गरजेच्या वस्तू मोठ्या संख्येनं वाटप करण्यात आल्या. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्वांना अन्नधान्य तसेच मसाल्यांचं किट वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना समताभूमी महिला दहीहंडी उत्सव समितीच्या संस्थापक अध्यक्षा श्रीमती पायलताई चव्हाण यांनी कार्यक्रमास उपस्थित असणारे मान्यवर आणि त्यांचे कुटुंबीय आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. त्याबद्दल उपस्थित सर्वांचे मनस्वी आभार मानले. तुमचं प्रेम, शुभेच्छा, आशीर्वाद सदैव असेच माझ्या पाठीशी असू द्या अशी अपेक्षा व्यक्त केली. असेच विविध समाज उपयोगी आणि महिलांना प्राधान्य देणारे कार्यक्रम यापूर्वी देखील राबवले गेले असून यापुढे देखील आणखीन जोमानं समाजहिताचे आणि महिला हितांचे, त्यांच्या कुटुंब हिताचे कार्यक्रम यापुढे देखील राबवत राहणार असे देखील त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भविष्यात होणाऱ्या आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपला चेहरा सभागृहामध्ये पाहण्यास आवडेल असे अनेक ज्येष्ठ नेते मंडळींनी ठामपणे स्टेजवरून इच्छा व्यक्त केली आहे. यावेळी महिलांनी भावी नगरसेविका म्हणून घोषणा देत आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी माजी महापौर प्रशांतदादा जगताप, पुणे पोलीस सोसायटीचे उपाध्यक्ष आकाशभाऊ फाजगे, करणभाऊ फाजगे, विठ्ठल शेठ सांगळे, राजे शिवराय प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष गोकुळ शेठ घोरतळे पाटील, ज्येष्ठ पत्रकार किरण घोरतळे पाटील तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि तरुणांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.